नमस्कार, मी akshara patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि आपणाला या व्यतिरिक्त अजून काही ऐकायचं असेल तर ते नक्की कमेंट करून सांगा. कर्ण 34. दुसऱ्या दिवशी आमचे अश्व चंपानगरीच्या सीमेत घुसले. नगराबाहेरचं ते विशाल पठार आलं. माझ्या मनाच्या वारुळातून त्याच्या दर्शनानं आठवणींच्या मुंग्या इकडं तिकडं नाचू लागल्या. 6 वर्षापूर्वी याच पठारावर माझी एका माजलेल्या खोंडाशी जुंपली होती. त्यावेळी मी मूर्छित पडलो होतो. आता तसलाच एखादा खोंड माझ्यासमोर उभा राहिला असता तर? माझी खात्री होती की माझ्या पुष्ट हातांनी त्याला मी असा काही रोखून धरला असता की एक तसूभरही इकडं तिकडं हलू दिला नसता. पर्णकुटीच्या दारात आलो. घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकून राधामाता पर्णकुटी बाहेर आली. आम्हाला पाहताच तिची चर्या आनंदानं नुसती उजळून निघाली. तिच्या सर्वच हालचाली गडबडीनं सुरू झाल्या. चटकन आत जाऊन तिनं थोडे रसरसते अंगार एका थाळीतून आणले. मी उंबरट्यावर राहूनच तिला विचारलं, जाताना एक चांदीची पेटी दिली होतीस, आता हे अंगार कशाला आणलेस? काही न बोलताच तिनं हातातील मिरच्यांची मूठ त्या अंगारावर मोकळी केली. थाळी आमच्या भोवती फिरवली. मिरचीच्या उग्र धुराचा शोनाला ठसका लागला. तिनं ती थाळी बाहेर लांब नेऊन ओतली. 5 वर्षानंतर मी माझ्या पर्णकुटीत पाऊल टाकलं, पण आत जाताना दाराच्या महिरपीला मस्तक धाडकन आदळलं. किती उंच झालास रे कर्णा, राधामाता कौतुकानं म्हणाली. अह, कर्णा नव्हे, वसू म्हण. मी तिच्या पायांना हात लावून म्हणालो. तिनं झटकन उठवून मला छातीशी कवटाळलं. कानातील कुंडलांना हात लावून ती वारंवार चाचपून पाहिलं. तिच्या डोळ्यात अश्रुबिंदू तरळले. शेवटी अंशुकाचा सेव आपल्या डोळ्यांना लावताना तिनं मला विचारलंच, गंगेच्या पाण्यात नाही ना कधी गेलास? ते आता शोनालाच विचार सगळं. मी तिच्या पायांवर माझं मस्तक ठेवलं. माझ्या जीवनातील तेच एक सर्वात पवित्र प्रयाग होतं. तीच माझी गंगा, यमुना आणि सरस्वती. माझी पर्णकुटी हेच माझं मंदिर होतं. धन्यवाद.